पप्या वरडल्यावर जाणार. फॉरेस्टर गाडी बोलावली ना, येईल की.
शिवथर येथील धनगर वस्तीजवळ बिबट्या, परिसरात घबराटीचे वातावरण. सातारा तालुक्यातील शिवथर गावच्या हद्दीत धनगर वस्तीत अचानक एका बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री उशिरा हा प्रकार स्थानिक ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणाहून बिबट्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला असता बिबट्या झाडावर चढल्यामुळे याची माहिती वनविभागाला देण्यात आली. घटनास्थळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिसरात येऊन पाहणी केली असता बिबट्याने झाडावरून पुन्हा शेतात धूम ठोकली. यामुळे या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं स्पष्ट झालं आहे. रात्री उशिरा घडलेल्या या घटनेमुळे शिवथर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शिवथर हद्दीत रात्रीच्या वेळी शेतामध्ये कोणीही जाऊ नये असे आवाहन वनविभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.